Pune विद्येचं माहेर, सुसंस्कृत Pune शहर पुन्हा एकदा धक्कादायक गुन्ह्यामुळे हादरलं आहे. कोंढवा भागातील एका पॉश सोसायटीत एका बावीस वर्षीय तरुणीवर अतिशय निर्घृण पद्धतीने बलात्कार झाल्याचा प्रकार समोर आलाय. या घटनेने पुणेकरांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. बुधवारी सायंकाळी साडेसात वाजता एक तरुण कुरिअर बॉयच्या वेशात सोसायटीत शिरला. त्याने पीडित तरुणीच्या दरवाजावर बेल वाजवली आणि कुरिअर असल्याचं सांगितलं. पीडित तरुणीने स्पष्ट केलं की ती कोणतेही कुरिअर अपेक्षित करत नव्हती. मात्र आरोपीने जबरदस्तीने सही घेण्याचा बहाणा करत सेफ्टी डोअर उघडायला भाग पाडलं. दरवाजा उघडताच आरोपीने तिच्या चेहऱ्यावर अज्ञात स्प्रे फवारला. पीडितेला काही समजण्याआधीच आरोपीने तिच्यावर बलात्कार केला आणि तेथून पळून गेला. विशेष म्हणजे ही घटना घडताना पीडित तरुणी एकटीच होती. तिचा भाऊ गावी गेला होता. मैं वापस आऊंगा, आरोपीचा विकृत मेसेज. या प्रकरणात सर्वात भयंकर आणि धक्कादायक बाब म्हणजे बलात्कार केल्यानंतर आरोपीने पीडितेचा मोबाईल घेतला आणि तिच्या पाठीवर झोपत सेल्फी काढला. एवढंच नव्हे तर त्या मोबाईलमध्येच मैं वापस आऊंगा असा एक मेसेज लिहून ठेवला. त्याने धमकी दिली की जर तू कोणालाही या घटनेबद्दल सांगितलं तर हे फोटो Social मीडियावर व्हायरल करेन. कोंढवा पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केलाय. पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या माहितीनुसार सध्या गुन्हे शाखेची पाच आणि स्थानिक पोलीस स्टेशनची पाच अशी एकूण दहा पथकं आरोपीचा शोध घेत आहेत. घटनेच्या आसपास असलेल्या सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेण्यात आले असून त्याद्वारे आरोपीची ओळख पटवण्याचा प्रयत्न सुरू आहे. सतत बदलणाऱ्या चेहऱ्यामुळे किंवा प्लॅनिंगमुळे हा गुन्हा पूर्वनियोजित असल्याची शक्यता वर्तवली जाते. तो तरुण नेमका कोण होता? पीडितेला आधीपासून ओळखत होता का? सोसायटीत सुरक्षा यंत्रणा इतक्या सहज भेदल्या कशा गेल्या? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी पोलिसांनी गंभीर तपास सुरू केलाय. या घटनेमुळे संपूर्ण Pune शहरात संतापाची लाट आहे. Social मीडियावर महिलांच्या सुरक्षेचं काय असा प्रश्न विचारला जातोय. महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने सोसायट्यांमधील प्रवेश प्रक्रियेवर संशय व्यक्त होतोय. आरोपीला लवकरात लवकर पकडून कठोर शिक्षा देण्याची जोरदार मागणी सुरू झाली आहे. कोंढव्यातील ही घटना केवळ एका पीडितेची वेदना नाही, तर संपूर्ण समाजाच्या सुरक्षिततेवरचा मोठा प्रश्नचिन्ह आहे. या घटनेतून प्रत्येक सोसायटीने आणि पोलीस प्रशासनाने शिकून तात्काळ उपाययोजना करणं गरजेचं आहे.
तर अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काल सायंकाळी साडेसातच्या सुमारास निर्भया वयवर्ष बावीस ह्या कोंढवा परिसरातील एका सोसायटीमध्ये फ्लॅटमध्ये एकट्याच होत्या, तेव्हा एक डिलिव्हरी बॉय त्या ठिकाणी आला आणि आपलं बँकेचं पार्सल आलेलं आहे, आपल्याला द्यायचं आहे असं म्हणून त्यानं त्यांना बेल वाजवली आणि माझ्याकडं पेन नाहीये, मी पेन विसरलो, कृपया आपण पोच द्या, रिसीट द्या असं सांगितल्यावरून निर्भया हे आपल्या फ्लॅटमध्ये पेन घ्यायला गेले असता इमिजिएटली त्यानं घरात प्रवेश करून दरवाजा बंद केला आणि सदरचा अत्याचाराचा प्रकार घडला. त्याचा तपास चालू आहे.
सर, काय त्यांनी चिठ्ठी
त्याच्यामध्ये या या बाबतीत आम्ही घटनास्थळाचा सविस्तर पंचनामा केलेला आहे. त्या ठिकाणी आयकार बोलवण्यात आली होती, फोरेन्सिक एक्सपर्ट्स बोलवण्यात आलेले होते, त्याचबरोबर निर्भयाचा मोबाईलही आम्ही तपासलेला आहे. आपण म्हणता त्याप्रमाणे त्यामध्ये एक फोटो आढळून आलेला आहे, ज्यामध्ये आरोपीनं लिहिलेलं आहे की मी पुन्हा येईल आणि जर ही घटना सांगितली, लीक केली तर मी सदरचा फोटो व्हायरल करेल. या बाबतीत निर्भया ह्या साडेसात नंतर शुद्धीवर नसल्यामुळं त्या बाबतीत त्या निश्चित सांगू शकल्या नाहीत, परंतु फोरेन्सिक एक्सपर्ट्स यांच्याकडून आम्ही त्या ठिकाणी कोणता स्प्रे किंवा इतर कुठलं काय वापरलं जेणेकरून त्या बेशुद्ध पडल्या याबाबत विश्लेषणांती ठोस माहिती आपल्याला. निर्भया ह्या काल घरामध्ये फ्लॅटमध्ये एकट्याच होत्या. त्यांच्यासोबत त्यांचे भाऊ राहतात, परंतु भाऊ हे गावी गेलेले असल्यामुळं काल त्या घरी एकट्याच होत्या. या या कल्याणीनगर येथे एका खाजगी कंपनीमध्ये नोकरी करतात. आपण म्हणता ते बरोबर आहे. त्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची नोंद घेतली जाते. त्या अनुषंगानं त्या ठिकाणी जे डिलिव्हरी बॉय आला होता त्याबाबतही आमचा अधिक तपास चालू आहे. या बाबतीत आरोपी निर्भयाच्या ओळखीचा होता किंवा यापूर्वी भेटलेत का किंवा याबाबत आमचा अधिक तपास चालू आहे. मोबाईलमध्ये जे फोटो डाटा मिळालेला आहे त्याचंही विश्लेषण चालू आहे. आमची जवळपास दहा पथकं आरोपीच्या मागावरती आहे. निश्चितपणे आम्ही आरोपीला लवकरच अटक करून वस्तुस्थिती आपल्या पुढे मांडू. त्या सोसायटीचे एंट्री एक्झिटचे सीसीटीव्ही फुटेजेस आम्ही हस्तगत केलेले आहेत आणि त्याचं विश्लेषण तपासाच्या अनुषंगानं चालू आहे.
आणि त्याचं
याबाबत अधिक तपास चालू आहे. आरोपी आयडेंटिफाय स्टेबल आहे आणि त्यांच्यासोबत त्यांचे नातेवाईक आहेत, त्याचबरोबर आमचे महिला अधिकारी त्यांच्यासोबत आहेत.
सर, पण ती निर्भया Maharashtra तली का Maharashtra च्या?
त्या Maharashtra तीलच आहेत. जॉब करिता आणि भावाचं पुण्यात शिक्षण चालू असल्यामुळं कोंढव्यातील एका सोसायटीमध्ये त्या राहत होत्या.
कधीपासून Pune?
पुण्यात ते मागील एक वर्षापासून राहत. याबाबत आम्ही अधिक माहिती घेत आहोत, कारण आपण जसं म्हणताय की आरोपीनं काय त्या ठिकाणी रेकी केली होती का किंवा काय पूर्वीची ओळख होती का, का नेमके त्याच परिसरातील नेमके त्याच सोसायटीतील आहेत, याबाबत आम्ही माहिती घेऊन तपास चालू आहे. याबाबत आम्ही निर्भयाकडे चौकशी करत आहोत.
अंदाजे वय.
हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.